नाशिकमध्ये सोमवारी शिवसेनेची उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संघटनात्मक आढावा बैठक झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या बैठकीचा मुख्य विषय होता. भाजप स्वबळावर निवडणुका लढवण्याची तयारी करत असल्यानं भाजपच्या भरवशावर राहू नका, भले राष्ट्रवादीसोबत युती करा, असा सल्ला पदाधिकाऱ्यांनी ShivSena नेत्यांना दिला. यावेळी शिवसेनेचे उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आदी उपस्थित होते. उद्योगमंत्री सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी नेत्यांना ठणकावून सांगितले की भाजपच्या भरवशावर बिलकुल राहू नका, एकतर स्वतंत्र लढाईची तयारी करू किंवा राष्ट्रवादी ajitpawar गटासोबत युतीबाबत चाचपणी करण्याचा आग्रह धुळे, अहिल्यानगर, जळगाव येथील पदाधिकाऱ्यांनी यावेळी धरलाय. यावेळी समिती सदस्यांनी तुमची भूमिका कळवू असं नाद या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी भाजप संदर्भात वेगवेगळ्या तक्रारींचा पाढा वाचलाय. भाजप आपल्याला सोबत घेणार नाही याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सचिव संजय मोरे यांनी यावरून पदाधिकाऱ्यांना काही कानपिचक्या दिलेत. ते म्हणालेत, नुसता हवेत गोळीबार करून चालत नाही, सभासद वाढवा, प्रत्येक मतदारसंघामध्ये लाखाच्या वर सभासद असले पाहिजे. जेव्हा भाजप स्वतःहून युतीसाठी पुढे येईल असा सल्ला दिला. दरम्यान नाशिकमध्ये झालेल्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांचा एकंदरीत सूर पाहता त्यांना भाजपवरती विश्वास नाही हेच दिसतंय. त्यामुळे राष्ट्रवादीला जवळ करून राष्ट्रवादीसोबत युती करण्याचा विचार त्यांनी पक्षातील नेत्यांपुढे ठेवलाय. यातून ShivSena आणि भाजपमधील स्थानिक निवडणुकांमधील सत्ता संघर्षावरून सुरू असलेली रस्सीखेच उघड झाली. त्यामुळं भाजपप्रमाणे ShivSena देखील स्वबळावर निवडणुका लढवण्याची वेळ आल्यास त्यासाठी सजग राहण्याची तयारी ठेवली आहे. प्रसंगी भाजपसोबत न जाता राष्ट्रवादीसोबत जाण्याची भूमिका पदाधिकाऱ्यांच्या विचाराधीन आहे.